नमस्कार. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसपासून जी नवीन बालभारतीनं इयत्ता पहिलीसाठी पाठ्यपुस्तकं आणली आहेत ती आपण पाहणार आहोत कसे आहेत. सर्वप्रथम हे बालभारतीचं भाषा पुस्तक, हे जे सर्वप्रथम चित्र देण्यात आलं आहे, यापूर्वीच असणारं हे सुंदरसं चित्र, दोन मुलं हे पुस्तक आवडीनं पाहताना आणि त्याभोवती विविध विद्यार्थ्यांची ॲक्टिव्हिटी या ठिकाणी दिसतात आपणाला. यात पाठ्यपुस्तकाच्या आत पाहिलं तर या ठिकाणी मुलांच्या आवडीची चित्र म्हणजे त्यांच्याशी भावविश्वातील आणि त्यांना आवड निर्माण व्हावी अशी ही सुंदर चित्र आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी क्यू आर कोडसुद्धा देण्यात आलेला आहे. आपण पुढं पाहिलं तर या ठिकाणी मराठी भाषा समिती जे अध्यक्ष आहेत श्री एकनाथ आव्हाड त्यांचं नाव आणि ही जी प्रथम आवृत्ती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. निर्मिती, प्रकाशक, या ठिकाणी संविधान आणि भारताचे संविधानातील मूलभूत कर्तव्ये ही सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. राष्ट्रगीत, प्रतिज्ञा यापूर्वीप्रमाणेच या ठिकाणी माननीय संचालक कृष्णकुमार भास्करराव पाटील यांची या ठिकाणी या पुस्तकाला असणारी प्रस्तावना. या ठिकाणी सुरुवातीलाच भाषाविषयक ज्या अध्ययन निष्पत्ती आहेत इयत्ता पहिलीसाठी त्या सर्व अध्ययन निष्पत्ती आणि कोणत्या पृष्ठ क्रमांकावर त्यांचा क आहेत ते सर्व या ठिकाणी देण्यात आलेलं आहे आणि शिक्षक आणि पालकांसाठी सूचना. आता आपण प्रत्यक्षात पाहूया की काय काय आहे. एकूण चार भागामध्ये पुस्तक आहे. पहिला भाग या ठिकाणी पहिलीच अनुताई वाघ यांची माझ्या या दारातून कविता आहे. म्हणजे हे एकूण चार भाग. ही बघा या ठिकाणी मुलांच्या आवडीची अशी ही सुंदरशी बालगीत माझ्या या दारातून, चित्रमय असे सुंदर या ठिकाणी कविता आणि मुलांसाठी या ठिकाणी प्रश्न दिलेले आहेत, तोंडी सांगता येतील असे. पुढे मुलांचं चित्रगप्पा म्हणजे मुलं बोलती झाली पाहिजेत यासाठी हे ग्रामीण भागातील भाव त्यांच्या वि भावविश्वाशी संबंधित असे सुंदर असं चित्र याच्यावर मुलांनी गप्पा मारायच्या आहेत. या ठिकाणी मुलांचं जो पहिला संबंध येतो ते कुटुंबाशी, या कुटुंबात त्यांचे फोटो चिकटवायचे आहेत किंवा त्यांचं चित्र काढायचं आहे या ठिकाणी. पुढं या ठिकाणी चित्र, शब्द यांच्या जोड्या, पण फक्त हे जे पहिलीचं भाषेचं पुस्तक आहे ते आपण पाहूया. मुलांसाठी बघा लेखन सराव सुरुवातीपासूनच देण्यात आलेला आहे. त्यांच्या आवडीच्या कृती म्हणजे यापूर्वीच्या पुस्तकातसुद्धा असेच होते. त्यानंतर या ठिकाणी सराव त्यांना रंग भरण्यासाठी म्हणजे त्यांच्या कल्पनाशक्तीला वाव देण्यासाठी चित्रात त्यांच्या आवडीने ते रंग भरतील. या ठिकाणी एक कुटुंब दिलेलं आहे, पहिला पाठ राधाचे कुटुंब.
त्यानंतर एक सुंदर कविता, ए आई मला पावसात जाऊ दे, वंदना विटणकर यांची ही सुंदर कविता ह्या पहिलीच्या मुलांसाठी देण्यात आलेल्या आहेत. आणि त्यानंतर ही अक्षरांची ओळख मुलांना, जी पहिली अक्षर ओळख आहेत क म ल अ आ आणि काना, त्यांच्याशी संबंधित चित्र आहेत, अक्षर आहेत, म्हणजे त्या अक्षरांची ओळख क म ल आ. या ठिकाणी आपण बघूया, या ठिकाणी शब्द दिलेले देण्यात आलेले आहेत. त्यांना लेखनाचा सराव व्हावा यासाठी सुद्धा ओळी देण्यात आलेल्या आहेत. सुंदर असं हे चित्रमय मुलांना आवडेल असं हे पहिलीचं पुस्तक. त्यानंतर या ठिकाणी वाचन पाठ देण्यात आलेला आहे. म्हणजे मुलांनी पहिलीच्या हे जे पाठ आहेत, काका आला मामा आला, छोट्या छोट्या अक्षरांचे कानांचे शब्द असणारे हे दिलेले आहेत. त्यानंतर सोहमचा दिवस, त्याचा दिनक्रम कसा आहे ते सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. शक्यतो मुलांना बोलतं करण्यासाठी अनेक कृती दिलेल्या आहेत. त्यानंतर बघा घ र ब इ ई पहिली वेलांटी आणि दुसरी वेलांटी. आता हा पुढचे अक्षर गट घट घेण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे हे वेलांटीचा वाचनपाठ आहे. मुलांना लिहिण्यासाठी किंवा रेमा घरी कमी, म्हणजे मुलांनी हे शब्द हे शब्द वाचले पाहिजेत. त्याच्यापुढं शब्दबाग, जशी इंग्रजीत गार्डन ऑफ वर्ड्स असायचे त्याप्रमाणे या ठिकाणी शब्दबाग देण्यात आलेले आहेत. या ठिकाणी शब्दबागातील शेवटी काना असणारे, वेलांटी असणारे शब्द मुलांना यातील शोधून लिहायचे आहेत आणि या ठिकाणी गोलातील अक्षरापुढे हे शब्द तयार करायचे आहेत. या ठिकाणी मुलांना एक सुंदरशी गोष्ट दिलेली आहे, ससा आणि डोंगराची. खूप छान अशी चित्रमय गोष्ट आहे. मुलं खूप खुश होतील ही गोष्ट ऐकून पाहून आणि त्यांच्या कल्पनाशक्तीला सुद्धा वाव दिलेला आहे की पुढे का झाले असेल असं. पुढं जे अक्षरगट आहे न स प त उ उ म्हणजे उकार, पहिला उकार दुसरा उकार, या ठिकाणी या अक्षर गटांची ओळख देण्यात आलेली आहे. उकाराचं लेखन, त्याचबरोबर या ठिकाणी वाच लिही या ठिकाणी शब्दसुद्धा आहेत. पुढं शब्द तयार करायचे आहेत, मुलांनी लिहायचे आहेत. या ठिकाणी त्यांना ओळखा व पाहू म्हणजे स्मरणशक्ती त्यांची किती आहे हे सुद्धा त्यांनी कोडं म्हणतो ते सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. या ठिकाणी तिसरा वाचनपाठ मुलांसाठी उकाराचे शब्द आलेले आहेत. त्यांना सांग म्हणजे काही प्रश्न देण्यात आलेले आहेत, म्हणजे उत्तरं मुलांनी देता आली पाहिजेत. या अशा ठिकाणी सुंदर असं मुलांना कोडंसुद्धा देण्यात आलेलं आहे.
पुढं भाग दोन आपण मध्ये जातोय. या बालभारतीच्या मुलांची चांगल्या सवयी त्यांना लागाव्यात याच्या दृष्टीनं अनेक चित्रमय संवाद या ठिकाणी आई मुलांचे देण्यात आलेले आहेत. एक सुंदरशी गाडी, सुंदरशी कविता झुकझुक बडबड गीतच आहे वि म कुलकर्णी यांचं, गाडी आली गाडी आली. त्यानंतर जो पुढचा अक्षर गट या ठिकाणी आहे च ळ ह झ ए आणि एक मात्रा, त्याचे शब्द आहेत. मुलांना लेखनासाठी सरावासाठी अक्षरं देण्यात आलेले आहेत. या ठिकाणी मुलांना मात्रा देता आला पाहिजेत. या चौथा वाटण वाचनपाठ सकाळ झाली तो आहे. या ठिकाणी चौदा कडेतले जी काही अक्षर आहेत एक मात्रापर्यंत ते अक्षरांचा सरावासाठी इथं या ठिकाणी शब्द जोडून तयार करायचे आहेत आणि ते मुलांना शब्दांपासून वाक्य लिहायचे आहेत. पुढं एक चतुर उंदराची या ठिकाणी मुलांना गोष्ट दिलेली आहे. या ठिकाणी चित्र बघून मुलांनी गोष्ट तयार करायची आणि ती सांगायची आहेत. या चित्र जे प्राणी आहेत या चित्रांचा वापर करून मुलांनी गोष्ट या ठिकाणी तयार करायची आहेत. त्यानंतरचा अक्षरगट द ड व ग ऐ दोन मात्रे या ठिकाणी त्याच्या संबंधित हे लेखनासाठी सराव आहे, चित्र आहेत, त्या चित्रावरून शब्द आहेत, वाचन वाचून लिहिण्यासाठी काही शब्द देण्यात आलेले आहेत. अशा प्रकारे या ठिकाणी एक वाचन पाठ पाचवा या ठिकाणी आलेला आहे. हे चित्र पाहून मुलांना तो पूर्ण शब्द तयार करायचा आहे. या ठिकाणी चांदोबाचे घर कविता सुंदर मुलांच्या आवडीची या ठिकाणी आहे. मुलं आवडीनं पाहतात हे सुद्धा या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहे. पुढचा अक्षरगट आहे ध य फ ज श ओ काना एक मात्रा. अशा रीतीनं सुंदर असं हे बालभारतीचं पाठ्यपुस्तक आहे. अर्थपूर्ण वाक्य तयार करण्यासाठी या ठिकाणी सुंदर असं हे वारली चित्रकलेचा वापर वापर करून या ठिकाणी मुलांनी हे वाक्य तयार करायचे आहे या शब्दापासून. या ठिकाणी सहावा वाचन पाठ दिलेला आहे मुलांसाठी लेखनासाठी, म्हणजे या ठिकाणी तो ती तेची मुलांना ओळख झाली पाहिजे. या ठिकाणी आता भोपळा ही कविता आहे. खूप सुंदर सुंदर अशी चित्र या पुस्तकात काढण्यात आलेले आहेत. माझे सोबती कोण कोण मुलांचे असतात त्याच्यावर, त्यानंतर चित्र गप्पा या ठिकाणी मुलांसाठी, म्हणजे शिक्षक मुलांशी गप्पा मारू शकतात, मुलांना बोलतं करण्यासाठी. झोक्यावर झोक्या या ठिकाणी ही कविता आहे डॉक्टर स्मिता पाटील यांची.
पुढं चित्र आहेत, शब्द आहेत, त्याच्या जोड्या लावता आल्या पाहिजेत, लेखन करता आलं पाहिजेत. आणि या ठिकाणी सातवा वाचनपाठ आहे, सौ जी कानातून मात्राची शब्द असणारे, हे सुंदर असा वाचनपाठ. या ठिकाणी माझे जग म्हणजे मुलांचे जग हा पाठ आहे, आपण पाहू शकतोय. त्यानंतरचा अक्षरगट जी अक्षर आहेत ट, ढ, ठ, छ आणि श, खूप भरपूर मुलांना इयत्ता पहिलीलाच खूप काही देण्यात आलेलं आहे. आठ या ठिकाणी वाचनपाठ आठवा आहे. इथं मुलांनी चित्राच्या जागी योग्य शब्द वापरून वाक्य पुन्हा लिहायचे आहेत, म्हणजे जी पेट्या देण्यात आलेल्या आहेत त्यामध्ये सुद्धा असे कार्ड आहेत, हे पाठ्यपुस्तकंसुद्धा घेण्यात आलेले आहेत. या ठिकाणी खार सुंदर कविता आहे, सुंदर सुंदर मजेदार अशी ही खारुताईची कविता म्हणजे प्राध्यापक देवबा पाटील यांची. या ठिकाणी अक्षरगट आहे क्ष, म्हणजे मुलांना जो शेवट शेवटला अवघड जातो, क्ष, ज्ञ, ॲ, अ, अम, आ आणि रू. इथं त्या अक्षरांचा सराव, अनुस्वाराचा वाचनपाठ, चित्र पाहून मुलांनी लिहिलं पाहिजे. या ठिकाणी आता लगेच जोडाक्षरं घेतलेले आहेत, कशी जोडाक्षरं तयार होतात ते जोडशब्द म्हणजे शब्दसुद्धा देण्यात आलेले आहेत. या ठिकाणी रचे जे वेगवेगळे प्रकार आहेत ते या ठिकाणी रची गंमत म्हणून या ठिकाणी सर्व प्रकार दिलेले आहेत. चित्र पाहूनसुद्धा मुलांना वाक्य लिहिता आलं पाहिजेत. आणि हा पाचवा नववा वाचनपाठ या ठिकाणी ॲ ॲचा ॲना ॲ अ म्हणतो ना, ॲना टॉम असे त्या वाचनपाठ पाहूनसुद्धा आता या ठिकाणी मुलांनी उत्तरं लिहिली पाहिजेत. या ठिकाणी सूचना वाचून मुलांनी कृती गटामध्ये केली पाहिजेत. या ठिकाणी एकत्रित मुळाक्षरं दिलेले आहेत. या ठिकाणी सर्व चौदा कडीचा सराव मुलांना व्हावा, वाचता आलं पाहिजे, लिहिता आलं पाहिजे अशी या ठिकाणी रचना करण्यात आली आहे. आता हा जो शेवटचा भाग आहे, चौथा भाग, यामध्ये हा आठवडे बाजार दिलेला आहे. कविता मेंढीची, प्रवीण दवणे यांची मेंढीची कविता या पाठ्यपुस्तकात आहे. या ठिकाणी आता पूर्णविराम शेवट शेवटचा त्याचा हा मुलांनी वाचलं पाहिजेत. पूर्णविराम म्हणजे विरामचिन्हांची ओळख या ठिकाणी मुलांना झाली पाहिजेत. या ठिकाणी शब्द घेऊन मुलांनी वाक्य बनवता आले पाहिजेत. पूर्णविरामनंतर आता प्रश्नचिन्हसुद्धा मुलांना आलं पाहिजेत, बोलता आलं पाहिजेत, कुठं प्रश्नचिन्ह येतं आहे या चिन्हांची ओळख या ठिकाणी मुलांना होते. या ठिकाणी कृती दिलेली आहे मुलांना, म्हणजे मुलांच्या आवडीची कृती म्हणजे मुलं बोलती होतील अशा दृष्टीने या ठिकाणी कविता आहे पतंग माझा, मंदाकिनी गोडसे यांची हा जो सुंदर अशी कविता.
त्या ठिकाणी आपण वाचन पाठ बघू शकतो, छोट्या हातांची मोठी किमया, म्हणजे पहिलीच्या मुलांना परफेक्ट वाचन झालं पाहिजेत अशा दृष्टीनं, आणि त्यांनी या प्रश्नांची उत्तरंसुद्धा लिहिली पाहिजेत. आता या ठिकाणी नवे ते हवे संभाषण नाटिका स्वरूपातसुद्धा स्वरा आजोबा मुलांना चांगल्या सवयी लाव्यात याच्या दृष्टीने सुद्धा या ठिकाणी हा पाठ घेण्यात आलेला आहे. या ठिकाणी मुलांनी घटनाक्रम ओळखून तो योग्य क्रमाने लावला पाहिजेत, म्हणजे समजपूर्वक मुलांनी वाचून ओळखून तो क्रमसुद्धा त्यांच्या लक्षात राहायला पाहिजेत. आणि सर्वात शेवटी या पाठ्यपुस्तकात मुलांना माझी ओळख म्हणून एक पान सुंदर दिलेलं आहे, म्हणजे मुलांनी स्वतः स्वतःला ओळखलं पाहिजेत. माझं गाव, मोठेपणी मी कोण होणार, माझा वाढदिवस, माझे वय, म्हणजे माझे मित्र, माझे आवडते पुस्तक, माझी आवड आणि माझं आवडतं हे रंग, पक्षी, हे सगळे करायचं. अशा रीतीने हे मुलांसाठी सुंदर अशा पुस्तक बालभारतीनं तयार केलेलं आहे. या ठिकाणी मुलांसाठी जे काही कायदे आहेत, पोक्सो किंवा चाइल्ड हेल्पलाईन नंबर, हे सुद्धा शेवटच्या पानावर देण्यात आलेलं आहेत. आणि शेवटी सर्वात शेवटी या ठिकाणी महाराष्ट्राचं राज्यगीत. अशा रीतीने हे सुंदर पाठ्यपुस्तक महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ पुणे यांनी तयार केलेलं आहे. धन्यवाद.